नमस्कार बल्हाणे येथील आश्रम शाळेतील आदिवासी विद्यार्थ्याला बेदम मारहाण करणाऱ्या शिक्षकांवर बाल हक्क संरक्षण व अट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करा बिरसा फायटर्स ची मागणी धुळे जिल्ह्यातील बल्हाणा येथील शासकीय आदिवासी किंवा अनुदानित आश्रम शाळेतील आदिवासी विद्यार्थी निखिल राजेश पावरा याला बेदम मारहाण करणाऱ्या शाळेतील शिक्षक कर्मचारीसह शाळा प्रशासनावर अट्रॉसिटी व बालहक्क संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून संशोधन अटक करा, करा व सेवेतून निलंबित करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आयुक्त अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक जिल्हाधिकारी धुळे पोलीस अधीक्षक धुळे व प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास विभाग प्रकल्प धुळे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले यावेळी अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी राज्य उपाध्यक्ष गणेश खरडे सह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते स्टार वन महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी योगेश खेरनार नवापूर धुळे जिल्ह्यातील बल्हाणे येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील आदिवासी विद्यार्थी निखिल पावरा या छोट्याशा विद्यार्थ्याला तेथील शिक्षक कर्मचाऱ्यांनी अत्यंत क्रूरतेने बेदम मारहाण केलेली आहे या मारहाणीत त्या विद्यार्थ्याचं तोंड फुटलेलं आहे तोंडातून रक्त निघत आहे डोळ्यातून रक्त निघत आहे छातीवरती बेदम मारहाण केलेली आहे अत्यंत क्रूरतेने तेथील कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्याला मारलेला आहे या घटनेचा आम्ही विरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो मुले ही देवाघरची फुले असं आपण म्हणतो आणि आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना निवासी शाळेमध्ये पालक हे तेथे विद्यार्थी सुरक्षित राहतील तेथील शिक्षक तिथले ते कर्मचारी प्रेमाने शिकवतील या आशेने या आश्रमशाळेमध्ये दूर गावात पालक हे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ठेवत असतात परंतु बलहाणेसारख्या येथील अशा घटना बघून कुठेतरी आमचे आदिवासी विद्यार्थी हे आश्रमशाळेमध्ये सुरक्षित नाहीत असं आम्हाला वाटतं हे शिक्षक आहेत की राक्षस आहेत असा प्रश्न निर्माण होतो एवढ्या क्रूरतेने या विद्यार्थ्याला मारण्याची गरज नव्हती कोणतं असा गुन्हा या विद्यार्थ्याने केला की एवढं बेदम मरेपर्यंत हा विद्यार्थी मेला असता एवढ्या क्रूरतेने त्या विद्यार्थ्याला मारलेला आहे हा व्हिडिओ बघून आम्हालाही विचित्र वाटतं कुठेतरी आमच्या आदिवासी बांधवांमध्ये या घटनेच्या बाबतीत संताप निर्माण झालेला आहे राग निर्माण झालेला आहे हे जे कर्मचारी आहेत हे नोकरी करण्याच्या लायकीचे नाही आहेत म्हणून ज्यांनी कोणी या विद्यार्थ्याला अशा पद्धतीने क्रूरतेने मारलेलं आहे त्यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे बालहक्क का संरक्षण सुद्धा या कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हे जे कर्मचारी आहेत हे शिक्षक किंवा अन्य पदावर लाह राहण्याचे लायकीचे नाहीत म्हणून यांना तात्काळ सेवेतून निलंबित करण्यात यावे अशी आम्ही मागणी करत आहोत पोलिसांनी तातडीने या संशयितांना अटक करावी यांच्यावरती गुन्हे दाखल करावे अशी आम्ही विरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे अन्यथा या विद्यार्थ्याच्या न्यायासाठी आम्ही विरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत या विद्यार्थ्याला या पालकाला न्याय मिळाला पाहिजे जोपर्यंत या विद्यार्थ्याला पालकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शेवटपर्यंत या विद्यार्थी पालकाला साथ देऊ जय विरसा जय आदिवासी